C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डिझेल संपलं, बस फेरा रद्द, रामटेक बस डेपोचा कारनामा. शिव गर्जना युवा प्रतिष्ठान मनसर यांनी दखल घेऊन रामटेक आगार प्रमुखांना दिले निवेदन. प्रवाशांच्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या लालपरीचे व्यवस्थापन योग्य नसल्याने लालपरी डिझेल अभावी प्रवाशांची सेवा करू शकली नाही, असा प्रकार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रामटेक बस डेपो आगारात घडला. वेळेवरती रामटेक आगारातील डिझेल संपल्यामुळे सावनेरला निघणारी बस रद्द केल्याने तसंच इतरही फेऱ्या रद्द केल्याने प्रवाशांना झालेल्या गैरसोयीची शिव गर्जना युवा प्रतिष्ठान मनसर यांनी दखल घेऊन रामटेक एस टी महामंडळ आगार प्रमुखांना दिनांक सात ऑगस्ट रोजी व्यवस्थापन योग्य नसल्याने निदर्शनास आणून निषेध व्यक्त करीत प्रवाशांना होत असलेल्या गैरसोयीबाबत अवगत करून निवेदन दिले. विशेष म्हणजे येथील आगार व्यवस्थापक मॅडम वीस दिवसाआधीपासूनच रजेवर असल्याचे खात्रीलायक माहिती प्राप्त झाली आहे. निवेदन देतेवेळी रॉकी चौरे, संदीप भालेराव, पियुष मारगमवार, आकाश पवार, बाबा जाधव, अविनाश बागडे, सौरभ सावरकर, रोहित रामटेके, रोहित चपट, रणजित भिवगडे, प्रणय चपट, मनीष सोनवणे, मनीष शेंडेकर, निखिल बोरीकर, सुमित उपरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
तर बसेस नव्हत्या.
बिलकुल.
आणि जेव्हा त्या लोकांनी तिथं राम पाटणीला गेले तिथं बस स्टॉपमध्ये, तेव्हा तिथे माहिती मिळाली की बसेसमध्ये डिझेल नव्हतं.
हो. जी, बरोबर. बिलकुल बरोबर.
तर हा जो रिझन म्हणजे समजला तो योग्य नाही वाटला आम्हाला तो.
योग्य नाही. हा डिझेल नाही हा हा प्रवाशांसाठी काही त्याच्यातला हे
तर डिझेल नाही म्हणजे, आणि या याच्या अगोदर पण हा विषय आला होता एकदा आम्हाला, डिझेल नाही आहे म्हणून त्यांनी.
आला होता. हा एकदा.
पण नेहमी नेहमी हा जर विषय समोर येत असेल तर हा अजिबात योग्य गोष्ट आहे, कारण की एस टी महामंडळ गव्हर्नमेंट पिक्चर.
नाही, बिलकुल बरोबर आहे. काल जवळपास चार चार ते साडेचार पासून हा प्रॉब्लेम चालू झाला.
हां हां हो
आता झालं काय, समजा आमच्या डेपोला डिझेल नाही, तर आम्ही काय करतो, सावनेरला म्हणजे इकडून गाडी पाठवायची राईट टाईम आणि सावनेरवरून भरून भरून आणायचं, म्हणजे फेऱ्याची फ्रिक्वेन्सी बिलकुल चालू राहतात.
हो हो हो
पण प्रॉब्लेम हा झाला की सावनेरला पण डिझेल नव्हता काल. मी विचारणा केली डी एमला तिथल्या की साहेब डिझेल असेल तर आमच्या गाड्या चाळीस चाळीस पन्नास पन्नास लिटर द्या, म्हणजे आपली फ्रिक्वेन्सी चालते.
हो ठीक आहे. हो हां.
बस, it is the problem, बाकी काही नाही.
पण काय आहे, अगर तुमचा इक इकडून जर डिझेल खतम व्हायची समाप्तीवर कगारावर येत आहे, तर तुम्ही अगोदरच त्यांना इन्स्ट्रक्शन देऊन आणि अगोदरच तुम्ही डिझेल भरून ठेवा ना.
हा नाही, बरोबर आहे.
तुम्ही खतम व्हायची वेळ काय काय आता सर, काय आहे, आता पावसाळ्याचा टाईम आहे, आमच्या मनसरला बस स्टॉप नाही आहे.
आता हे हो. नाही,
स्टुडंट लोक पूर स्टुडंट आता आणि तो टाईम होता शाळेला सुट्टी होण्याचा तो टाईम राहतो चारच्या नंतर पूर्ण शाळेला सुट्टी होऊन पूर्ण स्टुडंट कमसे कम तिथं पाचशे ते सहाशे राहते.
बोले राहावं लागतं. हो, तो एक मेजर प्रॉब्लेम
ठीक आहे. तर तिथे बस स्टॉप नसल्यामुळे ते लोक राहतात पाण्यात उभे. जिथं आहे त्याची व्यवस्था इतकी खराब आहे की हद नाही. आता तुम्ही मला सांगा, तिथं बस येत नाही आणि ते लोक पाणी येऊन राहिलं काल आणि त्या टायमाला काल पाणी येत होतं. पोरं, मुलं, मुली, लहान लहान सगळे तिथं पाण्यात उभे होते. मग त्यांची प्रकृती खतर खराब झाली या आणखी काही नुकसान झालं, मग त्याच्या जिम्मेदार कोण राहणार आहे? मला एक सांगा.
बरोबर.
हा, आणि हा उचित कारणच नाही आहे ना.
नाही, डिझेल संपलं हे या प्रवाशांना काय घेणं घेणं आहे? नाही नाही, हे कारण नाही, मी मानतो ना.
कारण नाही म्हणजे डिझेल खतम, डिझेल नाही मध्ये महाराज.
नाही नाही साहेब, मी मानतो ना, ही गोष्ट मानतो मी, पण हाच प्रॉब्लेम झाला का सावनेर डेपोला डिझेल नाही इकडे.
हा हा हो
आता दुसरी गोष्ट सांगतो, डिझेलचं म्हणजे बुकची जी प्रक्रिया आहे ती होते आमच्या वरिष्ठ ऑफिस नागपूरला.
हा हो
तिथून त्या डिझेल बुक संपलं असेल तर त्या डिझेल बुकची प्रक्रिया तिथून होते.
हो
तो अमाऊंट सगळं डिव्हिजन देतो आहे.
हो
तर काही प्रॉब्लेम झाला असेल, अमाऊंट नाही केला असेल किंवा काय, तो वरिष्ठ, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला.
हां.
बाकी काय.
आता समोरून बघा, आमच्या ह्या ग्रुपवर समोरून.